श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गणपतीची उत्तरपूजा कशी करावी. जेव्हा आपण विसर्जन करत असतो तर त्यावेळेला फक्त आपण गणपतीची मूर्ती उचलली आणि विसर्जित केली तर असं होत नाही, तर आपल्याला त्या अगोदर उत्तर पूजा करायची आहे. कारण आपण गणपती बाप्पांची जेव्हा आपल्या घरामध्ये स्थापना करत असतो, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण शाडूच्या मातीची आपल्या घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करत असतो. त्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणत असतो आणि जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तर त्यावेळेला आपल्याला हे जे प्राण आहेत तर ते काढून घ्यायचे असतात आणि त्यानंतर फक्त मूर्तीचं विसर्जन जे आहे तर ते आपण करत असतो. तर अशी गणपतीची जी उत्तरपूजा केली जाते तर ती आपण योग्य पद्धतीने कशी करावी आणि आपल्याकडून गणपती बाप्पांची पूजा करताना म्हणजे ज्या दिवस आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत जेवढे दिवस, जसं की 10 दिवस असतील, 7 दिवस असतील, तर त्यावेळेला आपल्याकडून काही ना काही जर चुका घडत असल्या, अगदी नकळतपणे, आपण जाणून बुजून कोणत्याही चुका करत नाही, परंतु नकळतपणे एखादी चूक आपल्याकडून होऊ शकते, तर अशा चुकांसाठी आपण गणपती बाप्पांना क्षमा प्रार्थना करायची आहे. तर ही क्षमा प्रार्थना कशी करावी, तसेच विसर्जन करताना कोणत्या चुका आपण करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विसर्जन का केले जाते? आपण देवघरामध्ये धातूची गणेश मूर्ती ठेवतो, त्याचं आपण विसर्जन करत नाही, ती कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये असते जोपर्यंत ती खंडित होत नाही. परंतु आपण गणेशोत्सवामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये स्थापित करतो तर याचं विसर्जन का करावं? तर बघा, गणपती बाप्पांनी सलग 10 दिवस महाभारत लिहिले होते आणि एका जागी बसल्यामुळे त्यांचे शरीर उष्णतेने जळू लागले होते. हे ज्या वेळेला व्यास ऋषींनी पाहिले तर त्यानंतर वेदव्यासांनी त्यांना एका जलसोत्रावरती नेले आणि त्यांना पाण्यात स्नान घातले. त्यामुळे गणपतीला मोठा आराम मिळाला. त्या दिवशी अनंत चतुर्दशी होती आणि म्हणूनच गणपती बाप्पांचं विसर्जन हे अनंत चतुर्दशीला केलं जातं आणि ते पाण्यामध्येच केलं जातं. गणपती हे ज्ञान आणि बुद्धीची देवता आहेत. गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यामुळे भगवान गणेश शरीरापासून निराकारात विरघळतात. पाणी हे 5 तत्वांपैकी एक मानलेले आहे, ज्यामुळे त्यामध्ये प्राणप्रतिष्ठेने स्थापन केलेली मूर्ती जी आहे तर ती मूळ स्वरूपामध्ये विरघळून विलीन होत असते आणि म्हणून आपल्याला विसर्जन हे पाण्यामध्ये करायचं असतं. आता आपण हे विसर्जन जेव्हा करतो तर त्यावेळेला उत्तर पूजा जी आहे तर ती कशी करावी? तर ज्या दिवशी आपल्याला विसर्जन करायचं आहे म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी, आता यंदा म्हणजे 2024 मध्ये 17 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्याला आपले नित्यकर्म आटोपायचे आहेत, स्नान वगैरे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा वगैरे करू शकता आणि आपल्याला उत्तर पूजा जी आहे तर ती करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. त्यानंतर स्वतःला कुंकवाचा टिळा लावायचा आहे, तुपाचा एक दिवा लावायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण जो कलश मांडलेला असतो गणपती बाप्पांची स्थापना करताना तर त्या कलशाची पूजा करायची आहे. त्या कलशाला सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. धूप दीपाने आपल्याला बाप्पांना ओवाळायचं आहे आणि मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या घरातील जे काही सदस्य आहेत तर त्या सर्व सदस्यांनी बाप्पांना हळदी कुंकू अक्षता आणि फुले अर्पण करायची आहेत आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. आता मूर्ती उचलताना आपल्याला ती डायरेक्ट उचलायची नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायची आहेत. गणपती समोर हात नेऊन म्हणायचं आहे, हे गणराया, तुम्ही आमच्या घरी 10 दिवस होता तेव्हा आमच्याकडून काही चूकभूल झाली असेल तर क्षमा करा. आमच्याकडून केली गेलेली साधी सोपी सेवा तुम्हाला समर्पित आहे. आमच्या घरून जाताना घरातील दुःख घेऊन जा आणि सुख कायमस्वरूपी ठेवून जा. आणि यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो मंत्र मी स्क्रीनवरती देत आहे. तर हा मंत्र म्हणून तुम्हाला या ज्या अक्षता आहेत तर त्या गणपतीच्या डोक्यावरती टाकायच्या आहेत. तर बघा, हा मंत्र असा आहे, ओम यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय मामकीम इष्टकाम समृद्धयर्थ पुनरर्पी पुनरागमनाय च. तर असा मंत्र म्हणायचा आहे आणि अक्षता गणपती बाप्पांच्या डोक्यावरती टाकायच्या आहेत. आता आपण प्राणप्रतिष्ठा करताना त्या मूर्तीमध्ये प्राण आणतो, तर त्याप्रमाणे विसर्जन करताना हे प्राण काढून टाकायचे असतात. आता आपण जो मंत्र म्हणणार आहोत तर या मंत्राचा अर्थ काय आहे, तर बघा, आजपर्यंत या पार्थिव मूर्तीची केलेली पूजा सर्व देवगणांनी स्वीकारावी आणि इच्छित कार्याच्या सिद्धीसाठी आणि पुन्हा येण्यासाठी तुम्ही आता मूळ स्थानी प्रस्थान करावे. तर बघा, तो मंत्र तुम्ही म्हणा आणि मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही आपल्या बोली भाषेमध्ये हे म्हणू शकता जे मी आत्ता सांगितलं. पुन्हा एकदा सांगते, आजपर्यंत या पार्थिव मूर्तीची केलेली पूजा सर्व देवगणांनी स्वीकारावी आणि इच्छित कार्याच्या सिद्धीसाठी आणि पुन्हा येण्यासाठी तुम्ही आता मूळ स्थानी प्रस्थान करावे. आणि यानंतर आपल्याला ती मूर्ती थोडीशी हलवायची आहे, थोडीशी तुम्ही ती मूर्ती पुढे घ्यायची आहे. आणि यानंतर सर्व साहित्य जे आपण पूजेमध्ये वापरलेले असते म्हणजे दुर्वा, फुले, हार, तर हे सर्व साहित्य एका बाजूला काढून घ्यायचं आहे. पानाचे विडे असतील आणि या साहित्यामधील जे साहित्य वापरण्यायोग्य आहे तर ते तुम्ही घरामध्ये वापरू शकता आणि जे साहित्य वापरण्यायोग्य नाही म्हणजे विड्याची पाने असतील, हार असतील, फुले असतील, दुर्वा असतील तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचं आहे. कलशावरील नारळ जो आहे तर तो तुम्ही विसर्जित करा किंवा तुम्ही फोडून प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर नारळ फोडण्याची इच्छा नसेल तर मग तुम्ही तो गणपती बाप्पांसमोर सोबत विसर्जित जरी केला तरी सुद्धा चालेल. कलशामध्ये जे पाणी आहे तर ते आपल्या घरातील सर्व भागांमध्ये शिंपडायचं आहे. बाथरूम आणि कचरा ठेवण्याची जी जागा आहे तर ती जागा सोडून संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं. उरलेलं पाणी तुम्ही तुमच्या दारामध्ये जी झाडे आहेत तर त्या झाडांना घालू शकता. कलशामध्ये आपण जे नाणं टाकलेलं असतं तर ते नाणं तुम्ही तिजोरीमध्ये एका लाल कागदामध्ये किंवा एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून किंवा एका डबीमध्ये ठेवलं तरी चालेल किंवा तुम्ही तुमच्या पर्स पॉकेटमध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद म्हणून ते ठेवू शकता. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये मांडलेली जी फळे आहेत तर ती तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. आणि गणपतीची जेव्हा आपण मूर्ती उचलतो तर त्यावेळेला गणपतीच्या जयघोषात ती उचलायची आहे, म्हणजे गणपती बाप्पा मोरया तर असं म्हणत आपल्याला ती मूर्ती जी आहे तर ती उचलायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे तर उत्तर पूजा जी आहे तर ती करायची आहे. विसर्जनावेळी आपल्याला काही चुका करायच्या नाहीत. जसं की बघा, आपण जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती उचलतो तर तेव्हा ती जागा आपल्याला रिकामी न ठेवता त्या जागेवरती एक सुपारी किंवा थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. त्यानंतर एकदा मूर्ती उचलल्यानंतर आपल्याला मूर्तीचं तोंड जे आहे तर ते रस्त्याकडे करायचं आहे. अशा पद्धतीने मूर्ती उचलायची आहे आणि एकदा आपण ती मूर्ती घेऊन निघाल्यावर मागे वळून आपल्याला पाहायचं नाही. तसेच मूर्ती जी आहे तर ती फक्त मूर्ती आपल्याला उचलायची नाही, तर काय करायचं आहे, तुम्हाला ही मूर्ती पाटासह उचलायची आहे किंवा तुम्ही दुसरा एक पाट घेऊन त्या पाटावरती अगोदर ही मूर्ती उचलून ठेवू शकता आणि आपल्याला विसर्जनाच्या ठिकाणी पाटासह ही जी मूर्ती आहे तर ती न्यायची आहे. तसेच तिथे गेल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा बाप्पांची आरती करायची आहे. तसेच गणपती विसर्जन करताना मांसाहार मद्यपान करायचं नाही, चामड्याच्या वस्तू जवळ बाळगायच्या नाहीत. गणपती विसर्जन करताना डोक्यावरती टोपी असायला हवी. गणपती हा कसाही पाण्यामध्ये आपल्याला फेकायचा नाही. अपशब्द एखाद्याला बोलणे, दंगामस्ती करणे, शिवीगाळ करणे, कोणाला मारहाण करणे, पाण्यामध्ये ढकलणे, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला करायच्या नाहीत. तर अशा काही चुका आहेत ज्या आपल्याला विसर्जनाच्या वेळेला चुकूनही करायच्या नाहीत. तसेच बाप्पांचं विसर्जन करताना त्यांच्यासोबत आपल्याला शिदोरी द्यायची आहे. याची माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता.